करण गायकर संपला म्हणून अनेक लोक वल्गना करत होते. साहेब, ही जनता, हे माझे जीवलग सहकारी माझ्यावर इतकं अतोनात प्रेम करतात.
छावा क्रांतिवीर सेनेचे दहावे महाअधिवेशन शिर्डीतील सम्राट लॉन्स येथे हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. मात्र अधिवेशनाच्या सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचं भाषण सुरू असताना अचानक व्यासपीठावर माजी मंत्री अर्जुन खोतकर, आमदार नरेंद्र पाटील आणि कामगार नेते अभिजित राणे यांच्या खुर्चीलगत जोरदार धमाका झाल्यानं मंत्र्यांचे अंगरक्षक आणि कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची धावपळ उडाली होती. घडले असे की पावसाचे वातावरण असल्यानं कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच करण गायकर यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली व भाषण आवरत आले असताना व्यासपीठाच्या मध्यभागी खुर्च्यांच्या मधोमध एक जोरदार आवाज होत धमाका झाल्याने काही काळ नेमकं झालंय काय हे कोणालाच कळेना. जोरदार आवाज, रंगीबेरंगी प्रकाश, अंधूर आणि त्या आवाजानं अनेकांच्या कानठळ्या बसल्या, तर एक पदाधिकारी स्टेजवरच कोसळला. माजी मंत्री अर्जुन खोतकर, आमदार नरेंद्र पाटील यांनी सुद्धा आपल्या खुर्च्यावरून उठून उभे राहत बाजूला झाले. त्यात मंत्री महोदयांच्या अंगरक्षकांनी आणि छावा सेनेच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ व्यासपीठाकडे धाव घेत मोठी गर्दी केली. नेमका स्फोट कशाचा झाला हे कोणालाच कळेना आणि सर्वांची धावपळ उडाली असताना करण गायकर यांनी सा माईकवरून सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन करत काहीही झाले नाही, मोबाईलचा स्फोट झाल्याचं सांगितलं आणि स्टेज मोकळा करत कार्यक्रम पुन्हा सुरू करण्याचं आवाहन सर्वांना केलं आणि पुन्हा कार्यक्रम पूर्ववत सुरू झाला. मात्र छावा क्रांतिवीर सेनेच्या कार्यक्रमावेळी आलेला पाऊस आणि अचानक झालेला स्फोट या सर्वांचा किंचितही परिणाम मात्र महाअधिवेशनावर झाला नाही. कार्यक्रम पुन्हा सुरळीत सुरू होत मान्यवरांची भर पावसात जोरदार भाषणे देखील झाली आणि उपस्थितांना फटकेबाजी देखील अनुभवायला मिळाली. मात्र धमाका नेमका कसला झाला याचा शोध घेतला असता करण गायकर यांचे भाषण सुरू असताना व्यासपीठाच्या मागील बाजूस कार्यकर्ते फटाक्यांची आतिषबाजी करत होते. धमाका होण्यापूर्वी काही सेकंद आधी एक फटाका फोडल्याचा आवाज आला आणि तो फटाका आकाशात जाताना अचानक व्यासपीठावर पडला आणि आकाशात फुटणाऱ्या फटाक्यानं व्यासपीठावर आपली करामत दाखविली.
गायकरचे निर्णय चुकले.
मात्र जोरदार रंगीबेरंगी धमाका झाल्यानं काही काळ अनेकांची भीतीदायक तारांबळ उडाली हे मात्र नक्की.
साहेब, ही मागे जी कार्यकारिणी बसली आणि पुढे जे पदाधिकारी बसले, करण गायकर संपला म्हणून अनेक लोक वल्गना करत होते. करण गायकरचे निर्णय चुकले, अनेक लोक बोलत होते, पण साहेब ही जनता, हे माझे जीवलग सहकारी माझ्यावर इतकं अतोनात प्रेम करतात.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय ते आला इकडे, ते वाजू नको बाबा, ते बंद कर. बसा बसा, काय नाही, बसा बसा, काय जागा चला पुढचे स्टेजवरचे खाली चला, आहे ते बसू द्या.
झोपला.
अरे बसा खाली सगळे, फक्त आवाज आला. चला चला चला, बाकीचे खाली चला. एक मिनिट, कार्यक्रमाची शिस्त पाळा. चला पुढचे खाली चला.
कृपया हजेरीच भरपूर आनंद देत आहे. कृपया फटाक्यांची आतिषबाजी करू नये.
ए अरे बसा खाली पंकज, ए अरे खाली बसा, चला असू द्या. हो चला, ए बसा खाली. अरे मोबाईल फुटला, बाकी काहीच झालं नाही, बसा. मोबाईलचा स्फोट झालाय, मोबाईलचा, वरच्या फटाक्याचा नाही, बसा. ए अरे बाबा, ए तुम्हाला पुढच्या ऐकायला येतं का? चला खाली, चला.
तुझ्याकडे असेल.
राज्य कार्यकारिणी बसा आपल्या आपल्या खुर्च्यांवर. चला आपण व्यासपीठावर बसा खुर्च्यांवर.
आहे. क्षमस्व, परंतु आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावे ही आपणास विनंती आहे.
एकदा घोषणा द्या सगळ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.